नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सोनाली पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत करते. आजचा मेनू स्पेशल आहे कारण तो स्पेशल व्यक्तीसाठी केलेला आहे. हा मेनू निनादसाठी आहे कारण त्याचा वाढदिवस होता, त्यासाठी मी हे सगळं करते आहे. तर सगळ्यात आधी मी पनीर टिक्का बनवला, त्यानंतर व्हेज बिर्याणी आणि गुलाबजाम असे मी 3 पदार्थ त्यासाठी केले होते. हे पूर्णपणे सरप्राईज होतं त्याला, त्याला माहिती नव्हतं मी हे सगळं करते ते. तर सर्वात आधी पनीर टिक्का करण्यासाठी अर्धा किलो पनीर मी घेतलेला आहे. त्याचे मी चौकोनी क्यूबमध्ये तुकडे केलेले आहेत त्याचे. आणि त्यानंतर कांदा, टोमॅटो, शिमला मिरची या तिघांचेही मी तसेच मोठे मोठे असे क्यूबमध्ये तुकडे करून घेणार आहेत, पीसेस करून घेणार आहेत. भाज्या कापून झाल्यानंतर इथे मी मॅरिनेशनची तयारी केलेली आहे. तर एका बाउलमध्ये मी 200 ग्रॅम इतकं दही घेतलेलं आहे. घट्ट दही वापरायचं आहे, ज्यामध्ये पाण्याचा अंश कमी असेल असं दही वापरायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, हळद, लाल मिरची पावडर, थोडंसं जिरा पावडर, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी हातावरती क्रश करून घ्यायची आहे. अर्धा लिंबूचा रस पिळून घालायचा आहे. आपण हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं 1 ते 2 चमचे इतकं बेसन घालायचं आहे, कारण दह्याला पाणी सुटतं नंतर, त्यामुळे बेसन जे आहे ते त्याने बाइंडिंग खूप छान, त्यामुळे 1 ते 2 चमचे इतकं बेसन घालायचं आहे आपण. आणि एकदा परत ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पनीरसाठी लागणारी कोटिंग आपण तयार केलेली आहे. तर यामध्ये पनीर आणि बाकीच्या भाज्या ज्या आहेत त्या आपण या मसाल्यामध्ये कोट करून घेऊया. तर इथे माझा बाऊल थोडासा छोटा पडला होता, कारण पनीरचे क्यूब राहत नव्हते, त्यामुळे मी दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करून घेतलं होतं. तर सगळा जो मसाला आपण तयार केलेला आहे तो पनीर आणि इतर भाज्यांना आपण लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहता इथे मी एका कढईमध्ये सगळं ट्रान्सफर करून घेतलं होतं. तर आता ह्यावरती मी थोडीशी कोथिंबीर वरतून टाकलेली आहे, थोडासा एक वेगळा टेस्ट येण्यासाठी. तर इथे सगळं मॅरिनेशन झालेलं आहे. आता इथे मी बघा हे लाकडी स्टिक वापरणार आहेत. त्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ती स्टिक तयार करू शकता. त्याच्यामध्ये भाज्या मिक्स आणि पनीर असं करू शकता किंवा पनीरसुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे मी स्टिक तयार करून घेते आहे आणि दुसरा कुठलाही वापर न करता नुसतं आपल्या नेहमीच्या तव्यावरतीच मी हे भाजणार आहे. कारण लास्ट टाईम जेव्हा मी पनीर टिक्का बनवला होता त्यावेळेला मी ओव्हनमध्ये बनवला होता रोस्ट करण्यासाठी. तर त्यावेळेला झालेलं असं की ही जी स्टिक आहे माझ्या हातामध्ये, ती स्टिक माझ्या ओव्हनमध्ये प्रॉपर फिट बसत नव्हती. त्याच्यामुळे मी ह्या वेळेला तव्यावरतीच करणार आहे, कारण तव्यावरती मला व्यवस्थित भाजता येतं आणि वेळसुद्धा जात नाही त्याच्यामुळे. तर इथे बघा मी स्टिक तयार करून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने आपण ह्या स्टिकना पलटी करायचं आहे, because paneer जे आहे ते लूज होऊन जातं नंतर, त्याच्यामुळे ते एका बाजूलाच राहतं. तर व्यवस्थित असं साईड साईडने भाजून घ्यायचं आहे, चारी बाजू व्यवस्थित असं थोडं थोडं तेल सोडून भाजून घ्यायचे आहेत.
आणि भाजल्यानंतर आपण थोडासा लिंबूचा रस पिळायचा आहे आणि चाट मसाला वरतून आपण थोडासा स्प्रिंकल करायचा आहे. अशा प्रकारे आपला चमचमीत आणि चटपटीत असा पनीर टिक्का तयार आहे. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा पनीर टिक्का कसा वाटला ते. घरच्या घरी आणि सुंदर आणि मोजक्याच साहित्यामध्ये हा पनीर टिक्का होतो. त्यानंतर मी दुसरा पदार्थ बनवला होता गुलाबजाम. तर हे गुलाबजाम अगदी हॉटेलसारखे जसे आपण हॉटेलमध्ये घेतो त्याच प्रकारे झालेले आहेत. तर ही अगदी गॅरंटीड रेसिपी आहे माझी, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी मी इथे 100 रुपयाचा मावा किंवा खवा घेतलेला आहे. तो जवळजवळ 200 ग्राम इतका खवा आलेला आहे. आणि यामध्ये मी चितळे गुलाबजामचं रेडीमेड मिक्स असं घेते आहे मी ते. आणि हे आपण जो मावा आहे त्यामध्ये हे पीठ आहे चांगलं आधी मळून घ्यायचं आहे. मावा आणि पीठ एकत्र मिक्स करायचं आहे आपण. जर तुमच्या पॅकेटमध्ये 40 गुलाबजाम होत असतील तर मावा आणि हे पॅकेटचं रेडी मिक्स केल्यानंतर जवळजवळ 80 ते 90 इतके गुलाबजाम होतात. तर ह्या बघा अशा प्रकारे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी थोडंसं दूध घालून पीठ मऊसर मळून घ्यायचं. अगदी लूज मळायचं नाही आहे पीठ आणि अगदी कडकही मळायचं नाही आहे. नॉर्मली आपण चपातीसाठी जसं मऊसूत पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. काही मीठ किंवा दुसरं काही टाकण्याची गरज नाही आहे. जो रेडीमिक्स पॅकेट आहे त्यामध्ये ऑलरेडी सगळे इन्ग्रेडियंट मिक्स असतात, फक्त आपण एक्स्ट्रा मावा घ्यायचा आहे. तर हे बघा गुलाबजामचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर अगदी मऊ पण नाही आणि अगदी कडकही नाही आहे, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर इथे ह्या मळलेल्या पिठाचे जवळजवळ 70 ते 80 इतके गोळे केलेले आहेत मी. तर आता हे तळून घेऊया आपण. तर हे तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला जेव्हा आपण गुलाबजाम तळतो त्यावेळेला आपण गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे जेव्हा आपण गोळे टाकतो तेव्हा. आणि त्यानंतर लगेचच फ्लेम आपण मीडियम लो करायचा आहे आणि अशा छोट्या चमच्याच्या सहाय्याने आपण ते पलटी करायचे आहेत. Because जेव्हा आपण सुरुवातीला जे गुलाबजाम टाकतो तेव्हा ते कडेला चिपकतात, त्याच्यामुळे ह्या चमच्याने ते इझिली आपल्याला काढता येतात. त्याच्यामुळे असा चमचा वापरला तर बरा पडेल. त्यानंतर 7 ते 8 मिनटं आपण हे छान तळून घ्यायचं आहेत मीडियम लो फ्लेमवरती. Because अगदी जर तुम्ही फ्लेम लो केला तर गुलाबजाममध्ये तेल जास्त जाईल, तर मीडियम लो गॅसवरतीच आपण तळून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा आपण झाल्यानंतर आपण चाशणीमध्ये लगेचच टाकायचे आहेत ते. तर अशा प्रकारे जसे स्वीटच्या दुकानात मिळतात तसेच गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.